अन्नाच्या इथं नाश्ता करून आम्ही निघालो आता पुढे. चला.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. आम्ही चाललो आहे गगनगिरी महाराजांच्या दर्शनासाठी खोपोलीला. अन्नाच्या इथं नाश्ता करून आता निघालो आहे, आलो आहे मामाच्या घरी सुरवडला. महावीर वगैरे सगळेच आहेत आम्ही, काका काकू समीर दादा वगैरे आहेत, मामाकडे गेलेत तिकडे. चला मग जाऊयात. निघालो आता मामाच्या तिकडून खोपोलीच्या दिशेने. चला मग जाऊयात. गायकवाड ही आमची भावकीच आहे, उरळी कांचनमध्ये आहे. एक नंबर क्वालिटी आहे, गरम गरम भेटतात तुम्हाला. हे आमच्या काकू आहेत चुलत. कधी आला तर अवश्य भेट द्या, गरमागरम वडे पाव खायला भेटेल तुम्हाला, एक नंबर क्वालिटी. आता जस्ट पोचलो टोल नाक्यावरती, मुंबई पुणे एक्सप्रेस वेच्या टोल नाक्यावरती आहे आता. टनेलमध्ये गाडी आहे आत्ता बघा, लाईटिंगवाला टनेल आहे तो. मगाचा तो बिगर लाईटवाला होता, आतमध्ये लाईटच नव्हती. असा विषय आहे सगळा. जोराचा पाऊस चालू झाला आहे आता, लोणावळ्याजवळ आलो आहे आम्ही, भरपूर पाऊस आहे. फायनली आम्ही पोचलो आता खोपोलीमध्ये. असं आहे सगळं बघा. पाऊस चालू,
अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं आहे. पाऊस चालू आहे, नदीला भरपूर पाणी आले. चला दर्शन घेऊयात. आलो आता महाराजांचं दर्शन केलं बाबा आम्ही सगळेच, काकू वगैरे सगळे, समीर दादा. महादेवाचं दर्शन चालू आहे इकडे. अतिशय सुंदर असं परिसर आहे. पाऊस चालू आहे भरपूर. तो दादा तिकडे समोरून गायला आवाज देतोय, गाय आपोआप तिकडे जात आहेत. हा आहे डायनिंग हॉल, महाराजांचे वगैरे फोटो आहेत तिथे. इथं आता आपला प्रसाद घ्यायचा आहे आणि निघायचं आहे थोड्या वेळात. चला मग. हे आहे गगनगिरी महाराजांच्या मठाचं मेन द्वार. एक नंबर अशी कमान आहे, वरतून सुद्धा आपल्याला दिसते लोणावळ्याच्या घाटामधून. पाऊस चालू आहे भरपूर. हे असा सुंदर असा नजारा आहे, भरपूर पाऊस वर चालू आहे. खोपोलीला आल्यानंतर मन खूप प्रसन्न होतं. तुम्ही सुद्धा अवश्य एकदा भेट द्या आणि दर्शन घ्या महाराजांचं. अशा तऱ्हेने आम्ही निघालो घराकडे. महाराजांचं दर्शन झालेलं आहे. चला मग निघूयात. आपला ब्लॉग इथं संपतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.